की आज आपण या ठिकाणी मोठं महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह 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 भयंकर गाजतंय, बरोबर आहे ना? या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो devendra fadnavis आहे, लक्षात ठेवा, टरबूज आहे. या टरबुजाबद्दल सांगितलं होतं, या महाराष्ट्राची संस्कृती जर पुऱ्या अर्थानं कोणी खराब केली असेल तर या टरबुजानं महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा खराब केलेली आहे. हा devendra fadnavis हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा दोस्तीला जागणारा माणूस नाहीये. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. आणि मी याचा अर्थ माझ्यासारखा सुसंस्कृत नेता तुम्हाला पाहिजे की हा टरबुजासारखा कपटी माणूस तुम्हाला पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. की आज आपण या ठिकाणी मोठं महाराष्ट्रामध्ये नरेटिव्ह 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 भयंकर गाजतंय, बरोबर आहे ना? नरेटिव्ह म्हणजे काय? साधारणपणे खोटं पसरवायचं. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर नरेटिव्ह पसरवणारा कोण असेल तर तो devendra fadnavis आहे, लक्षात ठेवा, टरबूज आहे. हा अनाजी पंत आहे. मी भर सभागृहामध्ये सांगितलं होतं, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला ज्या वेळेला उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार होतं आणि त्यावेळेला अडीचशे कोटी रुपये उद्धव साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता बजेटमध्ये मंजूर केले, त्यावेळेला मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ करणारे अनाजी पंत असतील, सोमाजी पंत असतील, मोरोपंत असतील, आणखीन रावजी पंत असतील, हे त्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा छळ केला. पण तो छळ महाराष्ट्राचा आजही थांबलेला नाही. या इथं सभागृहामध्ये आजच्या युगातला अनाजी पंत बसलेला आहे, हे सभागृहामध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं. या टरबुजाबद्दल सांगितलं होतं. या महाराष्ट्राची संस्कृती जर पुऱ्या अर्थानं कोणी खराब केली असेल तर या टरबुजानं महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा खराब केलेली आहे. मी धन्यवाद देतो, मी धन्यवाद देतो इथले जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख श्रीयुत सुरेश भोर यांना आणि तालुका प्रमुख दत्ता गंजाळे यांना, यांनी इथे एक बॅनर लावलाय. त्यांनी लिहिलंय, परवांच्या दिवशी उद्धव साहेबांनी सांगितलं की आता राजकारणामध्ये तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन.
मित्रांनो, हे व्यक्तिगत घेऊ नका, हे व्यक्तिगत घेऊ नका. उद्धव साहेबांनी खूप मोठा विचार मांडलेला आहे. आज उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत माणूस, सभ्य माणूस, शांत माणूस, सगळ्यांशी अगदी समन्यायानं वागणारा माणूस हा एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला कैलासवासी आमचे वसंतराव नाईक यांच्यानंतर पाच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेच्या साथीनं, शिवसेनेच्या बळावर, शिवसेनेच्या मदतीनं आणि शिवसेनेच्या सपोर्टनं पाच वर्ष भुज भूषवलेला हा devendra fadnavis हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा दोस्तीला जागणारा माणूस नाहीये. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांनी महाराष्ट्रासमोर साथ घातलेली आहे. मी याचा अर्थ माझ्यासारखा सुसंस्कृत नेता तुम्हाला पाहिजे की हा टरबुजासारखा कपटी माणूस तुम्हाला पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. हे उद्धव साहेबांनी ठरवायचं नाहीये, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे की तुम्हाला कोण नेता हवाय. उद्धव साहेबांसारखा सुसंस्कृत, शांत, सभ्य हा नेता पाहिजे की याच्यासारखा कटप कपटकार आणि कलुषा कब्जी पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. हा त्याचा अर्थ आहे बांधवांनो, भगिनीनो. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, संघटनात्मक दृष्ट्या संघटना मजबूत करा, संघटना बळकट करा. अशा किती सत्ता येतील आणि जातील, अशा किती जण फुटतील. झाले माझं आटोपले.
एकच मिनिट. माजी आमदार
हा ठीक आहे. आणि म्हणून असे किती आघात होतील आणि जातील याचा विचार करण्याचं कारण नाही. जोपर्यंत उद्धव साहेबांसारखं नेतृत्व आपल्या पाठीमागे आहे, जोपर्यंत बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्या